आमदार फारुख शाह यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान आणि मूलभूत सोयी सुविधांचा विकास अंतर्गत प्रभाग क्रमांक एक दोन तीन चार पाच मध्ये सुमारे वीस कोटींची कामे मंजूर करून आणलीत. मात्र मी पण करणार नाही आणि इतरांनाही करू देणार नाही या उक्तीप्रमाणे सत्ताधाऱ्यांनी या विकास कामात खोडा घातला. सत्ताधाऱ्यांच्या किळसवाण्या विकासाविरोधी राजकारणाला भीक न घालता आमदार फारुख शाह यांनी रद्द केलेली विकास कामे पुन्हा मंजूर करून आणलीत. प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांच्या निवेदनावरून व मागणीवरून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत प्रभाग क्रमांक दोन तिरुपती नगर येथे गटार व रस्ता काँक्रिटीकरण करणे या बेचाळीस लक्ष खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, डॉक्टर दीपश्री नाईक, लोकक्रांती सेनेचे देवेंद्र पाटील, के एन बिरारी, तेजस पाटील, प्यारेलाल पिंजारी, केसर अहमद, ललित पाटील, संजय पाटील, दिनेश चव्हाण, शिवाजी पाटील, कैलास पाटील, संतोष खैरनार, भरत पवार, रघुनाथ बोरसे, दिलीप बाविस्कर, आत्माराम पाटील, सुभाष चौधरी, भटू पाटील, शरद सोनवणे, दर्शन बाविस्कर, प्रमोद मोरे, जयवंत सेंदाणे, दिलीप पाटील, कैलास पाटील, डॉक्टर बापूराव पवार, इंजिनियर नकुल अहिरराव, मदन कापुरे, नजर पठाण, फैसल अन्सारी आदी उपस्थित होते.